माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण एक निरोप समारंभावर आधारित भाषण पाहणार आहोत. आजचे आपले जे निरोप समारंभाचे भाषण आहे ते इयत्ता दहावी किंवा बारावीच्या निरोप समारंभामध्ये तुम्ही तुमच्या या पद्धतीने भावना व्यक्त करू शकता आणि तुम्ही या प्रकारे आपल्या भावना प्रभावीपणे व्यक्त करू शकता. तेव्हा आपणास जर माझा हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण विविध विषयांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजच्या आपल्या विषयाला सुरुवात करूया. आदरणीय प्रमुख पाहुणे, आदरणीय मुख्याध्यापक सर, मॅडम, आमचे लाडके शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा हा क्षण शब्दात मांडणं खूप कठीण आहे, कारण आज आपण एका प्रवासाचा समारोप करत आहोत आणि नव्या आयुष्याच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवत आहोत. मित्रांनो, ही शाळा फक्त इमारत नव्हती, तर आमचं दुसरं घर होती. इथे आम्ही फक्त धडे नाही शिकलो, तर आयुष्य जगायला शिकलो. फळ्यावरचा धडा कधी विसरू शकेल, पण शिक्षकांनी दिलेले संस्कार कधीच विसरणार नाहीत. आम्ही इथं आलो होतो कोवळ्या मनाने, भीत भीत, दबकत, पण आज जातो आहोत आत्मविश्वासाने, स्वप्न डोळ्यात आणि ध्येय मनात घेऊन. शिक्षकांनी कधी आमच्यावर रागवून तर कधी प्रेमाने समजावून सांगितलं, तेव्हा कळलं नाही, पण आज समजतंय तो राग नव्हता, ती होती आमच्या उज्ज्वल भविष्यासाठीची काळजी. मित्रांनो, आई वडिलांनंतर जर कोणी निस्वार्थ प्रेम दिलं तर ते आमच्या शिक्षकांनी. या वर्गात घडलेले ते छोटे छोटे प्रसंग, बेंचवरच्या गमती जमती, चोरून केलेली कुजबूज, शिक्षकांची नजर चुकवून हसणं, परीक्षेआधीचा ताण आणि निकालानंतरचा आनंद, हे सगळं आयुष्यभर सोबत राहील. कारण आठवणी या कधी जुन्या होत नाहीत, त्या फक्त अधिक मौल्यवान होत असतात. आज निरोप घेताना मन भरून येतंय, कारण माहीत नाही पुन्हा हे क्षण येतील की नाही, पण एक नक्की, ही शाळा, हे शिक्षक आणि हे मित्र नेहमी हृदयात राहतील. आजचा हा निरोप फक्त रडण्यासाठी नाही, तर एक संदेश देण्यासाठी आहे. मित्रांनो, जीवनात मोठं व्हा, पण माणूस पण विसरू नका. यश मिळवा, पण नम्रता जपा. स्वप्न पूर्ण करा, पण समाजासाठी काहीतरी परत द्या. उंच भरारी घ्या. आकाश तुमचं आहे, पण मातीशी नातं तोडू नका.
आज आम्ही शाळेला निरोप देतोय, पण शाळेने आम्हाला जे दिलं ते आयुष्यभर सोबत ठेवून चालणार आहोत. शेवटी एवढंच म्हणेन, हा निरोप शेवटचा नाही, तर नव्या प्रवासाची नवी सुरुवात आहे. धन्यवाद.